एकतीस डिसेंबर एक, एक जानेवारी कोरेगाव भीमा विजय रणस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येणाऱ्यांना राहण्याची व्यवस्था केशनंद या ठिकाणी मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र या ठिकाणी करण्यात आली होती येथे नाश्त्याची जेवणाची व राहण्याची सोय करण्यात आली होती याला उत्तम असा प्रतिसाद देण्यात संपूर्ण राज्यातून व काही परराज्यातून एकूण तीनशे शहात्तर लोकांनी या ठिकाणी राहण्याचा आनंद घेतला या सर्वांना जमेल त्या पद्धतीने सेवा देण्याचे काम कांबळे कुटुंबियांनी केले विशेष मानगाव कोल्हापूर या ठिकाणाहून शाहू महाराजांनी ज्या व्यक्तीला हॉटेल चालू करून दिले होते त्या कांबळे कुटुंबियातील नातू देखील या ठिकाणी राहिला होते असेच बरेच भीमसैनिक या ठिकाणी येऊन गेले दादासाहेब कांबळे यांनी मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत अशी सेवा चालू ठेवणार अशा भावना व्यक्त केल्या आणि माझा फायदा काहीतरी माझ्या समाजाला व्हावा या मी या ठिकाणी चालवतोय सर्व समाजाची लोक माझ्या मध्ये येतात आणि त्यातून पण माझ की एक जानेवारीला ज्या वेळेस आपण स्तंभाला मानवंदना देण्यासाठी या बाहेर पर राज्यातून लोक येतात किंवा राज्यातून लोक येतात त्यांची राहण्याची आणि टॉयलेट बाथरूमची फार गैरसोय होती आणि हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी हा विचार केला की आपण जर दोन दिवस माझ्या समाजासाठी जर दिले थोडासा खर्च होतोय पण तो खर्च जर मी सोचला आणि जर माझ्या समाजासाठी मी जर दोन तासासाठी किंवा दोन दिवसासाठी जर उपयोगाला हो आलो तर माझा समाज थोडा आनंदित होईल आणि मोठ्या उत्साहाने परत त्या ठिकाणी येईल कारण हे शौर्याचं प्रतीक आहे कोरेगाव भीमा रणस्तंभ आणि त्या शौर्याचं प्रतीक आपल्यापासून आपल्या मुलांना आपल्या नातवांना ते कळलं पाहिजे बाबासाहेबांनी एकोणीशे सदतीस मध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर तिथून पुढं हा कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ काय आहे हे आपल्याला हळूहळू कळायला लागलं म्हणून माझ्या स्वकष्टाने जे काही मी पुंजी कमवतो वर्षभरामध्ये मी ह्या दोन दिवसामध्ये माझ्या बांधवांसाठी माझ्या माऊलींसाठी माता भगिनीसाठी ते देत असतो हे गडचिरोली सगळ्यात महत्वाचं मला कोल्हापूरकरांचं खास वैशिष्ट्य म्हणजे विशेष मानावं लागतं कारण सत्तर टक्के कोल्हापूरकर माझ्या सेंटरला येतात आणि तीस टक्के येतात असं वाटतं की ती सत्तर टक्के झाला पाहिजे जे थोडी थोडी पण असा दाखवला पाहिजे आणि जास्तीच्या संख्येने या ठिकाणी पाहिजे मी एवढं बोलतो आणि आपल्यातून कोणाला याच्यात काही कमतरता वाटते का तर त्या पद्धतीने मी थोडस पुढच्या वेळेस अजून थोडस करण्याचा प्रयत्न करणार आहे फक्त तुम्हाला कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल तर एकदम नाही चांगल्या पद्धतीने समाजामध्ये योगदान देत आहेत तर सरांचा आपण खरच मनपूर्वक आभार मानूया कारण वेळ किंवा बाथरूमची वगैरे सोयी इतर ठिकाणी एवढ्या लोकांची करणं म्हणजे अवघड असते आणि यांना एक समाजाचा आपण काहीतरी कारा वाटतं असं म्हणून एवढी दिलदारपणे हे समाजाची सेवा करत आहेत आणि आमच्यासाठी व्यवस्था लोक जे खेडेगावातून येत आहेत ये त्यांच्यासाठी एवढं मोठं योगदान देत आहेत त्या सरांचं मी युवा संघटनेच्या माध्यमातून मी आभार मानते धन्यवाद आज एक जानेवारी नवीन वर्ष तसंच शौर्य दिन या दिन दिनाच्या निमित्तानं आपण क्रांतीस्तंभ भीमा कोरेगाव या ठिकाणी एकत्र आहोत कोल्हापूरच्या पाण्यापो पानाकोपऱ्यातून आपण पन्नास लोकांचा समूह या ठिकाणी दादा इंचा या केंद्रामध्ये आपल्या सर्व सर्वांचा यथेच पाहून चार सकाळी सकाळी पहाटे झालेला आहे तर सरांचं जे योगदान आहे ते आम्ही तथागत बुद्ध बाबासाहेबांच्या पावलावर पाहून पावल ठेवून त्यांचं काम सुरू आहे प्रत्यक्ष बोलणारे फार असतात पण प्रत्यक्ष कृतीतून करणं समाजासाठी काही हे फार महत्वाचं असतं बाबासाहेब म्हणायचे की आपल्या कमाईतला विसावा हिस्सा आपण समाजासाठी द्यावा पण ते स्वतः म्हणतायत स्वतः त्यांच्या तोंडून ऐकलेलं सकाळचं वाक्य आहे की मी माझ्या कमाईचा नव्वद टक्के हिस्सा समाजासाठी खर्च करतो मी हे करण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया मागत नाही मी कोणाची मदत घेत नाही कोणाला निवेदन देऊन पैशाची मागणी करत नाही तर स्वतःच्या कमाईतून सर हे करतात समाजाला सेवा देतात आणि आजच्या दिवशीच जे महत्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे वर्षानुवर्ष वाढत चाललेलं आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये समाजाला कुठेतरी थारा मिळावा राहण्याला जागा मिळावी फ्रेश व्हायला काहीतरी व्यवस्था व्हावी त्यांच्या जेवणाची नाचण्याची काहीतरी व्यवस्था व्हावी क्रांती स्तंभाच्या दर्शनापर्यंतची व्यवस्था त्यांच्यापर्यंत त्यांच्याकडे आहे कारण स्तंभाच्या जवळ जाणारे जे व्ही आय पी आहेत आजच्या दिवशी तर त्या व्ही आय पीना आतमध्ये घेऊन जाण्याचा पास त्यांच्याकडे आहे म्हणजे किती मोठा माणूस आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे तर या निमित्तानं त्यांनी आपल्याला जी सेवा दिली जी धर्मसेवा आहे तथागत मंगलसूतात म्हणतात की सेवा करणे आपल्या अपेष्टांची मित्रांची आपल्या जवळच्या नातलं सेवा करणे ही उत्तम मंडल आहे आणि जी पारमिता आहे ती पारमिता त्यांना लाभलेली आहे त्यांचा मुलगा जो आहे सुहास दादा जे आहे त्यांची सिद्धेश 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 आहे तर त्यांची सुद्धा तळमळ जी आहे ती अगदी वडिलांप्रमाणे मुलग्यामध्ये उतरलेली आम्हाला दिसली कारण त्याच्याकडे बघून त्याची धावपळ बघून आपल्याला हे जाणवतं तर तोही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून असाच प्रगती कथावर जात आहे ही पावल, अतिशय चांगली गोष्ट आहे आम्ही फक्त भीमा कोरेगावच नाही तर आपल्या माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या लेण्या बघण्याचा आहे अं अभ्यासण्याचा माणस आहे त्यासाठी अभ्यासक आमच्यासोबत असतात त्या टीमसोबत आणि जवळपास छत्तीस जिल्ह्यांपैकी चोवीस ते पंचवीस जिल्हे आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत फक्त विदर्भाचा भाग राहिलेला आहे बाकी सगळा भाग आम्ही फिरून तिथं राहून पाच पाच दिवसाच्या दौरे आम्ही काढत असतो आणि ह्यापैकी निम्मे जरी म्हटलं तरी हरकत नाही की हाताच्या पोटावर जे आहेत राबून खाणारी मंडळी आहेत आणि त्यांची जी तळमळ आहे तामळ फार मोलाची आहे असं मला वाटतं आणि त्या सगळ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो कारण हा दिवस जो आहे हा आपल्या आयुष्यात फार महत्वाचा आहे कारण तो जो ती जे युद्ध झालं तर ते युद्ध जर झालं नसतं तर पेशवाई संपली नसती आणि पेशवाई जर संपली नसती तर आपल्या गळ्यातलं मडकं आणि पाठीचा कराटा तो गेला नसता आणि रामजी बाबा सुद्धा सुभेदार झाले नसते आणि ते जर सुभेदार झाले नसते तर बाबासाहेब बाबासाहेब झाले नसते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे हा घटनाक्रम आहे आणि त्याचं मूळ जे आहे ते या भूमीमध्ये आहे ते मूळ आपण पाहण्यासाठी ज्या ठिकाणी रणसंग्राम झाला तर त्या जागेला आपण भेट देण्यासाठी आज जात आहोत त्या जागेचं महत्व हे आहे बालवान तर आपण त्या भूमीतून काय न्यायचं तर प्रेरणा न्यायची तो इतिहास हा दूरपणाचा नाही तर तो प्रेरणा घेण्याचा आहे आज आपण ती लढाई तलवारीने लढणार नाही तर ती डोक्याने लढणार आहोत विचारांनी लढणार आहोत विचारांची ताकद आता आपण लावणं गरजेचं आहे आपली संघ शक्ती जेवढे आपण दाखवू तितका शत्रू आपल्याला घाबरणार आहे त्यामुळे वेळोवेळी एकत्र राहणं वेळोवेळी मिळून राहणं ही आता काळाची गरज बनलेली आहे कारण आपल्यामध्ये विभाजन करणं हे त्यांचं टार्गेट आहे त्यामुळं अशा कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं एकत्र येणं आपल्या गावात गावात सुद्धा एकोप्यानं नांदत आपण हे सगळं पुढं नेत गेलं पाहिजे हा उद्देश अशी अशा सहली आयोजित करण्याचा असतो असं मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं साहेबांनी जी सेवा दिली त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार तसंच आपण सर्वजण त्यांच्या कोणतीही काही अडचण आली किंवा काही झालं पाणी कमी झालं जास्त झालं गरम झालं नाही ही गैरसोय आपण संख्या आपण मोठ आपली मोठी आहे आणि त्यांचं डे अंडर डेव्हलपिंग आहे सगळं आता विकास पावत आहे हे सगळं केंद्र त्यामुळं आपण ते समजून घेऊन आपण त्यांना पुढच्या कामासाठी शुभेच्छा द्यायच्या एवढं बोलताना